हॅलो गाईस, आता मामा माझ्यासाठी बिर्याणी बनवता, चिकन बिर्याणी. चला बघूया. आजची बिर्याणी बनवतलो मामा, बनवतलो स्पेशल आमच्यासाठी.
गरम मसाला टाकले जरा सो, जास्त नाही टाकायचा गरम मसाला. उसके बाद जिरा पावडर.
हे पण फोडायचं.
ती पण दोन मध्ये.
तो बिर्याणी मसाला पण टाकायचा तो घ्या.
आणि त्याच्यानंतर धना पावडर फोडायची जराशी, धना पावडर पण टाकूया जराशी, एक चमचा धना पावडर.
किती वाटी टाकायचं?
धना पावडर टाकलंस?
पण जास्त टाकायचं काय जास्त?
नाही नाही, एक चमचो.
हा.
किती एक वाटी करणार आहोत?
त्याच्यानंतर हा अर्धा चमचा हळद.
मसाले काढल्यान.
अर्धा चमचा हळद.
काय काय?
अर्धा चमचा हळद.
हा दाखव, पाणी दाखवून ना.
त्याच्यानंतर बघा, एव्हरेस्टचं चिकन बिर्याणी मसाला आणलेला, तो टाकायचा पुरो.
पूर्ण काय अर्धोच?
ह्या 50 ग्रॅमचं पाकिट आहे हा, तो 1 किलो बस झाला.
हा. म्हणजे 1 किलो आहे हा मटण?
मटन नाही, चिकन आहे 1 किलो.
हा, आता तूप टाकता मामा. हा बघा, काढलं आणि हा बघा, गेला.
आणि या बटर टाकते.
आणि हा बटर टाकता आता. दोन तूप आणि बटर जाळ जाळ टाकतील ना?
येस, कर बंद कर.
टाकलं. हा, एक काहीतरी विचारू.
बोल.
यो तुका ना ह्या बिर्याणी बनवूक कोण शिकवला?
मी काय केलं माहिती, युट्यूब मध्ये बघून बघून शिकलोय, मग त्याच्यामुळे जमला माका.
म्हणजे एक तो बिकटा असलं तर करू शकता तू?
काय झालं माहिती विषय, पहिलं माझ्या टीम मी असो खाण्याचं भरपूर शौकीन होत आहे पहिल्यापासून.
काय? हा. हा.
आणि मधल्या काळात मी जरा भरपूर हॉटेलला बिटेला जात होते भरपूर. आणि म्हणजे मी हॉटेलला जात कसं माहिती, घरात तेवढी क्वालिटी मिळत नाही आपल्या.
हा.
म्हणजे ते म्हणजे ज्या हॉटेलात क्वालिटी असतात ती क्वालिटी घरात मिळत नाही.
हा.
म्हणजे भरपूर वेळा माझ्या आई किंवा माझ्या बायकोन मिनलने भरपूर वेळा ट्राय केला बिर्याणी करूची, पण ती क्वालिटी नाही जमली.
हा. हा.
शेवटी मी तसं विचार केलाय की जोपर्यंत मी हात घालत नाही तोपर्यंत काही क्वालिटी होणार नाही. मग त्याच्यापासून मी स्वतः बनवून तयार केलं. मग आता कशी माका जशा क्वालिटीमध्ये तशी क्वालिटीमध्ये मिळतात.
हा. म्हणजे तू बिर्याणी अशी मिनल मामी तर आजी कशी करूकच देणार ना?
नाही नाही, बिर्याणी नाही करू देत नाही लोकांचा विचार. मिनल मामी विचार बिर्याणी
मिनल मामी तुका बिर्याणी करू घेता?
येता पण तुझ्या मामाका आवडत नाही ना.
नाही.
असा झाला काय का?
ते मामा कसं बिर्याणी करता विचार.
मिनल मामी, मामा कसं करता बिर्याणी? बघला असं मामा ना पकवता, फक्त पकवता.
आता आजी विचार.
आता ना आजी विचारूया, चला आजी, आज मामा ना कसं ह्या बिर्याणी बरं बनवता?
मस्त हॉटेल सारखी.
आणि तुका आवडता?
छान आवडतं मस्त पैकी.
आणि तुमका काय काय सांगता, यांका काय बनवकच येत नाही, काय काय सांगता तुम्ही?
जमत नाही. काय येत नाही. आम्ही आपले बनवतो रे साधी सुधी अशी, पण आपल्या येत नाही ना.
हा हा.
मग मामान बनवल्यान काय छान असता, मस्त असता, हॉटेल सारखी असता.
काय आता कोणचं बड्डे बिड्डे असलं तर करूक बरी ते का?
बरोबर, छान बनवता.
मस्तच बनवता मामा. आजी रोजच्यासाठी फोन घेऊन असता काम झाला काय फोन. आणि आता मिनल मम्मी काय करतात बघा. मिनल मम्मी कांदो भाजता तर टाकून घेतलाय. मी ह्यो कांदो कशासाठी?
बिर्याणीसाठी.
हा हा, म्हणजे ह्याच्यात भाजतलं.
तळतले.
हा हा, बघा तळूसाठी कांदो होय चिरून घेतल्यान एवढो. आणि आता तर त्याला मामी मामांकडे आणल्यान बघा. याच्यात ठेवता. ए मामा, ह्या निकराचा काय उपयोग?
बघ तुका कळतल आता काय करतोय मी. वास मस्त घेऊ लागलो मॅरिनेशन.
म्हणजे वासासाठी हा.
फ्रेग्रन्स.
ओके, ह्या किती मिनिटं ठेवतलो?
दे दाखव तुका गंमत.
आता मामान तूप आणल्यान. खाली घातलेलं, खाली घालतलं काय नाही? हा, ठेवतलं आता. वास भारी इलो ना. असा पकडे ह्या तूप आणल्यान.
आता गंमत.
आता टाकलं तुपात. ह्या काय आहे मामा?
हे गरम मसाला टाकू लागतो असं मस्त.
कोथिंबीर पण दिसतोय जरा.
गरम पाणी घाला.
पुदिना खाली होया. होय. घेतलं ना?
कोथिंबीर.
पुदिना घेतलं ना?
हा, पुदिना घेतला, कोथिंबीर घातलाय.
हो, फ्रीज मध्ये ठेवा.
लिंबू टाकायचं असं मस्तपैकी असं लिंबू पिळून घेतलंय Shlok.
या काय दही हा?
ह्या पिळून घेतलाय.
ओके, या
हा
ते लावचेत काय गो?
लिंबूचे फोडा असे टाकायचे आतमध्ये.
हा,
काय?
लावते
तसं टाकून
तर मस्तपैकी दही घातलंय.
सगळं घालतलं काय अर्धा?
सगळं नाही, जरासा घालतलं बस, अर्धा ठेवलंय.
हा हा,
ओके, त्याच्यानंतर त्याच्यात मीठ घालणार.
मी काय काय घालतलं?
हे पुदिना घालणार त्याच्या आतमध्ये.
का मामी कशी पुदिना चिरता? मामी हे सगळं चिरतलं.
सगळं लागतं.
फणस फोडल्यानी या बाबांनी. का ए फणस द्या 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 जरा खाव आमका पण होय.
थांब देते.
दे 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 भाई, लवकर दे, लवकर दे.
हे बघा फणसाचे गरे बाबांनी हाणले. मस्त. हा मामा आमच्या झाडात जे कसं गरे खाता हावऱ्यापणे. हे बघा काढलं बाबांनी घावलं आणलं.
आणलं ना. माझ्या घराकडनं. बघ.
आजीन काढल्या खा.
आई नेताना घेऊन येईल ना.
आई येताना घेऊन येली आमका.
एवढं घरात आहे बघ, हे बघ आजीला इकडे या.
बा आजा हातात
ते
मामा काय अरे घे रे अक्कोच सगळा घे चल खाऊक लाग. हा सगळेजण खातात चाम चाम करून. हे बघा आणि आजी पण या बघ गरे ठेवा हा घालू बरं. हे बघा असं.
तुमका बाय बाय करू.
मस्त मस्त.
चिकन शिजला ना त्याच्यावर मग लेअर लावायचो.
हा एवढंसं भात याच्यात आणि ह्याच्यात पण
घाल आणि ते चिपकायचं. बाई पाणी आणि तरी पण
तेल घातलं ना मामान त्याच्यात परत ह्या घालतला.
चमचो दे बेटा. हो खडे मसाले
हा खडे मसाले घालता.
शेगडी होय तर पुढे ओढून घेते तशी.
खडे मसाले आता घालू घेतल्यान.
व्यवस्थित काय टाकायला मग मीठ बीठ घालून लक्षात ठेव.
हा बघा आता घातल्यान हलवता.
मीठ बीठ घालून त्याचा करतात.
मामा या जेवण किती वाजता त्याला?
होतो रे, वेळ लागतो जरा.
हा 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 तर मामान चिकन घातल्या ह्याच्यात.
गॅस बारीक कर जरा.
बघा आता सगळेजण जरा मदत करतात. सगळ्यात घातलं आता चिकन
हो ते तुझ्या सांगितलं जास्त घाल जरा थोडं जाणार. थोडं तेल घाल नाही तर चिपकणार खाली.
नको रे, तेल नको, बस झालं. तेल टाकलेलं आहे ना भरपूर.
सगळं टाकलं मामान चिकन.
पुढे नको या
माडाच्या बाहेर टाकलं की चला. माडाच्या.
सगळा चिकन घालून घेतल्यान. आता काय करतो, आता आता ढवळता.
आता आम्ही हय घरात असलो ना म्हणान ओरिओ बेलांक आता हय मस्त फिराक गावला. हे हेंका काय टेन्शन ना, हे फिराक गेले तिकडे तिकडे खंय खंय फिराक जातात. आणि मामान सगळी घरात असल्यामुळे काय ओरिओ बेलांक तिकडे फिराक गेले. नंतर काय झालं ना काय परत हाणूक जाऊचा लागतला. खंय खंय ना दुसऱ्या दुसऱ्यांकडे जातात आणि येतात. आमका रात्र रात्रभर ना जागरण हेंका ना शोधूचा लागता. म्हणून आज ना जेवण बनवतात ना सगळी जण, म्हणून आज खंय जावक नाही मांजरा बरा आला. हे रबरी बॉल अण्णा काकान माका पाठवून दिल्यान, आईन हाडल्यान माझ्या बॉल दोन. आणि आजी आज दुकान आहे?
आज सुट्टी घेतलंय.
हा हा.
आज जरा लेक आली आहे ना माझी.
हा,
आधी
मनान जरा सुट्टी घेतलं.
सुट्टीत वाईट जरा राहूया.
हा हा. घ्या, कसं वाटतं तुका? अय्या.
बरं वाटलं मायरा.
बरं वाटतं. हा.
मायरा घेऊन बरं वाटलं ना.
आई, नशीब बाबा आमच्यासाठी फणस आणलं तर हय फणस नाही होत.
हे ह्या ठेवले, साफ ठेवले.
आता आई हय
परत आईकडेच बघतात हो.
आता आई हय कांदो आणि टोमॅटो चिराक घेतल्यान.
आजी आजी दाखवत आहे मांजरावर खेळता म्हटलं आजी.
आणि आई आजी आजी बघा, हे बघा, खेळता मांजरांबरोबर, बेला बरोबर.
अरे कॅमेराच बघ रे सोन्या.
खेळ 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 आजी.
बेलू बरं नाही रे. बघा.
आजी तू बेलाक नको हात हात लाव बेलाक फक्त.
बेलूला हात लावलं. बेलूला बरं नाही.
हे बघ बेलुडी, ही माझी बेलुडी, ही माझी बेलुडी, माझी शोंकुई. आजी बघा हे बेलाक कसं हात लावता. आणि हे बघा साप, हे बघा हा खेळता. आणि आई आणि मीन मामी आणि मामा थंय काय काय करतात. मामी मशीन लावता आणि आई कांदो चिरता आणि मामा हय काहीतरी करता. ढवळता मटण हा बघा.
ये पाणी दे, ये.
आणि ओरिओचा काय तर वेगळाच चालू आहे. आजी बघ <laughs> गाणं म्हणता.
अशी सगळे काम करतात ते बघून इला किचनातनं परत बाहेर गेला. असाच त्याचा काम हा. सगळे किचनातनं फिरान गेला. का सांगू हे का कोण काम करतात का नाही करतात घेऊयात. कोण फिरत राहत. चला लय ना हा, नाटकी आहे लय लय. चला आज किचनात बघता. हो दरवाजा बंद करा आज.
लावलं का काय या करा होऊक लाव.
अरे दरवाजा
कापून झाली आणि मी म्हटलं ह्या कसं कापलं ते
हे बघा भात ह्याच्यात
थोडा वरती
जरा
टाकता जरा
काढू
की म्हटलं हो झाली ती पण कापून.
काय रे?
हा
अर्ध्या.
खालचं थोडं वरती काढू पाहिजे ना.
दोन लेअर लावायला हवे सूरज,
हो.
होय.
मग
मान मग दुसरा टोप आण, म्हणून मी टोप दुसरा घ्यावा लागतो म्हणून मी ना
बघा कसं सगळा चिकन आणि ह्याच्यात ह्या भात ह्याच्यात टाकता.
टोप नको, थांब दाखवते. जरासं भात एका बाजून घाल आणि तिकडे बाजू काढून ठेव.
कारण ना भात खूप आहे.
नाही मग व्यवस्थित लागणार नाही त्याला.
मग तुझ्या पद्धतीने काय
मग टोप आण काहीतरी मग साईड.
माझा मत ना चिकन एवढं
दोन्ही भात आणल्यान मामीन बघा. हे पण भात आणि हो पण एक भात
इकडचं का असं असं
नाही, याच्यात चिकन काढ
आणि ह्या सगळा भात ह्याच्यात
दे चमचा दे.
काढ सगळा बाहेर.
टाकता.
त्या भाताच्याच चमच्याने काढ.
हे बघा मामी काय काय मामाक सांगता.
अर्ध टाकतो, गरम आहे.
मामा वगैरे हे मामा हे चिकन कसे काटत? आ
लेअर देऊचं प्लॅनिंग झालो मध्ये.
हा हा
वास तो अच्छा आ रहा है.
बस होतं का एवढं?
खाली पसरव.
आणि
बस ते पसरव आहे ते
लेअर बसणार नाही तर तशी जाणार.
म्हणून ना जळेल जाईल खाली काय लहान नाही टाकलंस तर.
काढून घेतल्यान जरासा चिकन तेवढासा
दही आलं गो.
हो ह्याला लावलेलं
आणि ह्या
सगळं आलं.
नाही.
भात
हा कोशिंबिरीला करते चांगली.
पिके घ्या चांगले टोमॅटो.
हा
परत टाकतात भात. भात टाकून सुरू केल्यान. मामा हे दोन ताटातलो भात टाकतलो.
यस,
मी येत नाही ना.
आता मामीनं ह्या कलर आणल्यान दोन कलर कलर ना
हे दे कोथिंबीर दे.
तर दुसरं घालायचं आणि परत त्या चिकन पसरवायचं परत परत दुसरा अर्धा भात घालायचं.
हे दोन कलर इले आणि आपण इला ह्याच्यात काय हा मामी?
ते काढायला कळते
हा ह्याच्यात भाजलेलो कांदो घातल्यान एवढं भात झालं. हो वास तर भारी आता. सगळा हय मामीन घेतल्यान सगळा आणून घेतल्यान मामीन सगळा हय सेटअप केल्यान आणि परत बिर्याणी मसाला पण दिल्यान.
त्याच्यात ठीक आहे बिर्याणी मसाला
तर मामा सगळं
अभी इसमें हम डालेंगे ये बरिस्ता थोड़ा सा ऊपर.
ते जास्त नको टाकू त्याच्या वर वर एकदम टाकायचं का.
हो जरा थांब दाखवतो हे पण टाकतो.
खाली नको टाकूस.
आजी मामा काय काय सांगता आणि आपण टाकतो सगळं टाकता. आता
अभी इसमें फिर अब चिकन डालेंगे. अभी गरम है थोड़ा.
चिकन
कपडे बाहेर घालू काय? काय करायचं?
सामान सगळं पसरवून घेतल्यान भात.
उसके बाद हम बरिस्ता डालेंगे ये.
बरिस्ता भाजलेलो कांदो टाकता मामा आता. त्याच्यानंतर
त्यानंतर कोथिंबीर,
कोथिंबीर आणि
थोडा मीठ.
सगळं स्टाईल मध्ये मामाच्या मला सांगा जरासं टाकल्यान.
नको, आता आता झालं लिहायला, हो करू नका आता.
आता यो
त्याच्यानंतर बिर्याणी मसाला टाकायचा जरा जरा, जास्त नाही टाकायचा.
बिर्याणी मसालो टाकल्यान आता मामान जरासं टाकल्यान, पसरवून घेतल्यान सगळं, सगळीकडे टाकलं. ह्याच्यानंतर आता ऑरेंज कलर हे पण सगळीकडे टाकल्यान.
त्यानंतर ऑरेंज कलर.
हे पण सगळीकडे टाकून घेतल्यान मामान. वा कसा दिसता ती बघा सगळा.
हे आणतो गुलाब पाणी.
ह्याच्यानंतर गुलाब पाणी मामान टाकल्यान जरासा, ह्याच्यावर सगळीकडे टाकून घेतल्यान गुलाब पाणी. आता फायनली बिर्याणी एकदम देऊक ठेवल्यान गॅसवर आणि आजीन मटणाचो रसो बनवूक ठेवल्यान. आतमध्ये पाणी आहे गरम गरम पाणी आता दोन गॅस चालू होत. हय दम देऊक ठेवल्यान मामान बिर्याणी आणि हय रसो मटणाचो रसो आजीन ठेवल्यान.
ते काढ आणि त्याचा व्हिडिओ काढते
मी जॉब बसणार आता.
ये तुझी तुझी
आमचा पण काढ.
आणि हे बघा बिर्याणी केल्यान मामान.
तुला काय वाढू साईडला.
मामी हा बघा हा तर वाटता मग बिर्याणी वाढ बिर्याणी.
हा सगळं ताट सजवलं.
ते
आता सगळा जेवण झाला. आता मामी माका वाटता या नको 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 ना हा
कोशिंबीर नाही.
जरा
हे बघा मग जेवण मामी कसा ताट सजवलंय तर बघा. चला एक घास खाऊया.
तू का नाही खाणार ते?
खाणार आहे श्रीखंड घेतो. मी ग्रेव्ही खाणार आहे. तुला श्लोक तुका श्रीखंड हव्या?
भारी काय मस्तच झालंय सगळं,
हे घे तुला तुका येतं का? तरी वाजले होती पहिले 3 वाजले.
मस्त आहे मामा. ह्या आजीन केल्यान, ह्या मामान केल्यान, ह्या पण आजीन केल्यान, सगळी जण मदत केलो सगळी जण. आणि सगळा खूपच भारी झाला, असला भारी झाला मस्त.
जेवतो.
तुम्ही पण जेव क्या. चला जेवताय.